मध्ये सनातन संस्था आणि सनातनचे वकील संजीव पुनाळकर यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला आहे. आमचा विशेष कार्यक्रम आजचा सवाल या कार्यक्रमात सनातनचे वकील संजीव पुनाळकर यांनी कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्या विरोधात अपमानकारक वक्तव्य केलं होतं. या वक्तव्याचा निषेध म्हणून कोल्हापुरातील पुरोगामी चळवळीच्या कार्यकर्त्यांनी ऐतिहासिक बिंदू चौकात सनातनच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी सनातनच्या निषेधाचे फलकही लावण्यात आले आहेत.
शहीद नरेंद्र दाभोलकर अमर रहे. आतंकवादी सनातन संस्थेवर बंदी.
महाराष्ट्र वनवर बोलताना, एका चॅनेलवर बोलताना ॲडव्होकेट पुनाळीकरांनी कॉम्रेड पानसरेंच्याबद्दल अतिशय अपशब्द वापरलेले आहेत आणि त्यांनी उभी हयात ज्या एका विचारांनी प्रामाणिकपणे शोषितांची, वंचितांच्या हक्कांसाठी केली आहे, घालवलेला आहे, अशा एका व्यक्तीविरोधात बोलताना त्यांनी आपला पूर्ण एक दिवाळखोरी व्यक्त केलेली आहे असं मला वाटतंय. संपूर्ण महाराष्ट्र कॉम्रेड पानसरेंचं काम जाणतो. अशा वेळी या सगळ्या आपल्या त्यांच्या कार्य पुसून टाकण्याचा प्रयत्न, त्यांचं चारित्र्य हनन करण्याचा प्रयत्न, त्यांनी जे सगळं प्रामा-, प्रामाणिकपणे आयुष्य घालवलं ते लोकांच्या स-, नजरेपासून दूर करण्याचा प्रयत्न ॲडव्होकेट पुनाळेकर, सनातन संस्था, अभयवर्तक गेले कित्येक काळ करत आहेत. अनेक दिवस आम्ही सर्व पुरोगामी संघ-, संघटना याच्याकडे दुर्लक्ष करून, अ, थांबत होतो आणि आमचा असा विचार होता की महाराष्ट्रातल्या जनतेला हे सगळं माहिती आहे, परंतु याचा अर्थ असा नाही की लोकांना निषेध करायचा नाहीये. आणि म्हणून हे सगळं जे वक्तव्य त्यांनी केलेलं आहे, कॉम्रेड पानसरे असतील, डॉक्टर नरेंद्र दाभोलकर असतील, या दोघांचं चारित्र्य हननाचा प्रयत्न जो सातत्याने पुनाळेकर करत आहात त्याचा आम्ही तीव्र निषेध करतो.